तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
रामकृष्ण हरीच्या गजरात शालेय विद्यार्थ्यांनी काढली पायी दिंडी. देहू आणि आळंदीहून श्री विठुरायाच्या दर्शनासाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्या लाखो वारकऱ्यांच्या समवेत रामकृष्ण हरीचा गजर करत पायी दिंडीने पंढरपूरला रवाना झालेले आहेत. देवशयनी आषाढी एकादशीचे औचित्य साधत केंद्रशाळा शेडशाळ आणि न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनीही आज रामकृष्ण हरीचा गजर करीत मुख्य मार्गावरून पायी दिंडी काढली. देवशयनी आषाढी एकादशीचे औचित्य साधत केंद्रशाळा शेडशाळ आणि न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनीही आज रामकृष्ण हरीचा गजर करीत मुख्य मार्गावरून पायी दिंडी काढली. यावेळी केंद्रशाळा शेडशाळच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी आणि विठ्ठल रुक्माईचा पारंपरिक पोशाख परिधान केला होता. शेडशाळचे ग्रामदैवत परमपूज्य श्री महादेवस्वामी मठात प्रदक्षिणा घालून ही दिंडी विठ्ठल मंदिराजवळ गेली. टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विठुरायाचे दर्शन घेतले व शेडशाळवर सदैव कृपादृष्टी ठेवावे असे साकडे घातले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.